नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, बँकिंग क्षेत्रामध्ये अग्रगण्य असलेल्या पलूस सहकारी बँकेमार्फत लिपिक पदांची कायमस्वरूपी भरती केली जात आहे. यामध्ये कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी उत्तीर्ण आहात, तुमचं वय 22 ते 35च्या दरम्यान आहे, त्या व्यतिरिक्त MSc ITचा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये उमेदवारांना 23 जानेवारी 2026पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशनमार्फत पलूस सहकारी बँकसाठी ही भरती असणार आहे. 19 लिपिक पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांना www.kolhapurbankassociation.co.in या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. आता या पदांसाठी शैक्षणिक पात्रता नेमकी काय असायला हवी तुम्ही बघू शकता. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी घेतलेली आहे, MSc IT किंवा समतुल्य संगणक कोर्स तुमचा कंप्लीट आहे आणि त्या संदर्भाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे, तसेच मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे आहे, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त वाणिज्य शाखेतील उमेदवार, सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील उमेदवार, बँकिंग क्षेत्राचा अनुभव असलेल्या उमेदवारांना मात्र या पदासाठी विशेष प्राधान्य देखील दिलं जाणार आहे. या पदासाठी उमेदवारांचं वय 22 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणं मात्र आवश्यक असणार आहे. या पदासाठी उमेदवारांना सर्वप्रथम ऑनलाईन परीक्षा शुल्क पे करावं लागणार आहे. 708 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. यामध्ये परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे ते देखील तुम्ही सविस्तरपणे पुढे बघू शकता. या परीक्षेसाठी उमेदवारांची सर्वप्रथम ऑफलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, म्हणजे ऑफलाईन लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. या लेखी परीक्षेमध्ये उमेदवारांना general knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi आणि इंग्लिश ग्रामर, कम्प्युटर लिटरसी आणि बँकिंग अशा विविध विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. विशेष म्हणजे मराठी आणि इंग्रजी या विषयामध्ये तुम्हाला हे पेपर द्यायला भेटणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना या पदासाठी विचारले जाणार आहे. यामध्ये 120 मिनिटाचा म्हणजे 2 तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. 100 प्रश्न असणार आहे आणि या लेखी परीक्षेत क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना तोंडी मुलाखतसाठी बँकेमार्फत बोलावलं जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी 13 जानेवारी 2026पासून 23 जानेवारी 2026पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा मात्र तुमची ऑफलाईन पद्धतीनेच या ठिकाणी घेतली जाणार आहे. सुरुवातीचा पगार बँकेमार्फत तुम्हाला 9,000 रुपये प्रति महिना इतका दिला जाणार आहे. यामध्ये पुढे काय चेंजेस करायचे या संदर्भाचे संपूर्ण अधिकार त्या बँकेला असणार आहे.
आता या सर्व पदांसाठी उमेदवारांना ॲप्लिकेशन जर करायचं असेल तर या दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क देखील भरायचं आहे. परीक्षा शुल्क भरल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याची जी पावती आहे ती तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. ऑनलाईन अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ असेल, तुमची सिग्नेचर असेल, त्याची साईज जी आहे ती 20 KBच्या आत ठेवणं आवश्यक असणार आहे. म्हणजे अपलोड करताना, त्यानंतर अपलोड करताना कशा पद्धतीने तुमचे जे फोटोग्राफ आहे, सिग्नेचर आहे, डॉक्युमेंट आहे अपलोड करायचे, त्याच्या गाईडलाईन्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये अर्ज करतेवेळी तुम्हाला संपूर्ण माहिती अचूक भरणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर देखील तुम्हाला अचूक या ठिकाणी मेन्शन करायचा आहे, कारण या बँकेमार्फत जे फ्युचरमध्ये अपडेट दिले जाणार आहे ते तुम्हाला याच मोबाईल नंबरमार्फत आणि याच ईमेल ॲड्रेसमार्फत दिले जाणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्ज भरल्यानंतर अर्जाचा ID, online परीक्षा शुल्क भरल्याची अथवा विहित केल्याची परीक्षा शुल्क जमा करण्याची अंतिम तारीख याबाबतची माहिती उमेदवारांना ईमेल ॲड्रेस थ्रू किंवा मोबाईल नंबर थ्रू दिली जाणार आहे. या संपूर्ण प्रक्रिया तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये <clears throat> अर्ज भरल्यानंतर पेज या ऑप्शनवरती जायचं आहे. तुम्हाला एक फॉर्म ID भरल्यानंतर प्राप्त होईल, तो फॉर्म ID टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तो टाकून तुम्हाला प्रिंट रिसीव्ह यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जाची पोहोच पावती मिळणार आहे. ती पोहोच पावती देखील फ्युचर रेफरन्ससाठी तुम्हाला तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली, दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती तुम्ही संपर्क साधू शकता किंवा अपात्र जर तुम्ही ठरले तर त्याबाबत देखील काही डिटेल्स तुम्हाला हवे असेल तर याच ईमेल ॲड्रेस थ्रू तुम्ही घेऊ शकणार आहात. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. कोल्हापूर बँकेमार्फत ही लिपिक पदांची कायमस्वरूपी भरती असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. 23 जानेवारी 2026 ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.